नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि माझ्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आत्ता <clears throat> आमचा झाला चहा आणि आज काही स्वयंपाकाचं एवढं नाही, कारण की आज एकादस आहे. तर फक्त आज शाबू बनवायचं आहे आणि मुलांना चपाती बनवायची आहे, चपाती भाजी. आता चपाती करायची तर त्यांच्यासाठी करून घ्यायच्या चपात्या. आणि आमच्या आमच्या दोघांचा पण उपवास असतो, त्याच्यामुळे आम्ही शाबू बनवायचं आहे. आणि आज आहे एकादश, भागवत एकादश. तर भागवत एकादशीच्या सगळ्यांना शुभेच्छा. आणि एकादश पण काय आले बघा की, सरत्या वर्षाला नवीन वर्षाला एकादश अशी दोन्ही आले. खूप छान सुरुवात होणार आहे या वर्षाची असं वाटतंय, पण काय माहिती आता. तर चला, आज दोन हजार पंचवीसचा शेवटचा दिवस आहे आणि उद्यापासून दोन हजार सव्वीस चालू आहे. बघा इथे मी एक शाबू बनवून घेतला आहे आणि हे थोडा देवाला दाखवायचं आहे. तर इथं माझी विठ्ठल रुक्माई बसले देवाऱ्यावर, तर त्यांना मी दाखवून येते आणि मग आमच्या आम्ही खायला सुरुवात करतो. आधी अजून रांगोळी काढायची बघा, नुसती देवपूजा करून घेतली. अशी विठ्ठल रुक्मिणी. आज झालं आहे बघा सगळं काम, घरातलं सगळं उरकून झालं आहे. आणि आत्ता मला धुयाचे दुधाची मिशन, कारण लय घाण झाले, खूप दिवस झालं धुतलीच नाही तिला, तर म्हणलं धुवून घ्यावी. असं धुवून घ्यावं म्हणलं मशीन, लय घाण झाली मिशन, भरपूर दिवस झालं धुतली नाही. तर तिचं ब्रश कुठं आहे तर बघा दाखवेल आता. पाणी परत तशी निप्पल हे सगळं धुवायचं आहे ना, धुवून घ्यायचं आहे. त्याच्यात धुवून म्हणजे काय, त्या साय छान निघले. मी धुवून घेतलं बघा मशीन इथं आणि इथं पण हे अशी अडकवली. आता सगळं जोडून घेतलं जिथल्या तिथं.
चला, झाली माझी मिशन धुवून. आत्ता वाजले बरोबर दीड. चला मग बसूया आपण थोडं आता.